वाद विवाद न्यूज सर्वसामान्य जनतेचा आवाज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट तर्फे जिल्ह्यातील संघटनात्मक बैठकीत उत्स्फूर्त प्रतिसाद राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट यांच्या वतीने जिल्ह्यातील संघटनात्मक कार्याचा आढावा घेण्यासाठी एक महत्वाची बैठक आयोजित करण्यात आली या बैठकीत पक्षाचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या बैठकीत जिल्हा अध्यक्ष सुरेश सोनवणे शहर अध्यक्ष प्रकाश सिरसाट जिल्हा उपाध्यक्ष जितेंद्र बिरारीस तालुका अध्यक्ष विलास देसले अल्पसंख्याक सेलचे अयूब पठाण जिल्हा युवा युवक जिल्हा उपाध्यक्ष अध्यक्ष राकेश शेवाडे सामाजिक न्याय जिल्हा अध्यक्ष भैया साळवे आदी मान्यवर उपस्थित होते बैठकीदरम्यान पक्ष विस्तार संघटन मजबूत करणे आगामी स्थानिक निवडणुकीतील रणनीती तसेच कार्यकर्त्यांच्या विविध अडचणींवर सविस्तर चर्चा करण्यात आली मान्यवरांनी आपल्या मार्गदर्शनातून कार्यकर्त्यांना पक्षाची धोरणे जनतेपर्यंत पोहोचविण्याचे आणि जनसंपर्क वाढविण्याचे आवाहन केले या बैठकीला जिल्ह्यातील विविध तालुक्यातून आलेल्या कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला बैठकीच्या शेवटी सर्वांनी एकमुखाने पक्ष संघटन आणि बळकट करण्याचा अजितदादा पवार यांच्या नेतृत्व खाली काम करण्याचा संकल्प केला ब्युरो रिपोर्ट वादविवाद न्यूज प्रतिनिधी खुशाल वाडेकर पिंपळणे आगामी होऊ घातलेल्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी संदर्भात दिनांक चार नोव्हेंबर रोजी मुंबईला माननीय नामदार राष्ट्रीय अध्यक्ष अजितदा पवार साहेब यांच्या उपस्थितीत खासदार सुनीलजी तटकरे साहेब महाराष्ट्राचे अध्यक्ष व धुळे नंदुरबार जळगाव नाशिक जिल्ह्याचे पक्षप्रभारी संपर्क मंत्री नांदार माणिकरावजी कोकाटे यांच्या उपस्थितीत धुळे जिल्ह्याची आढावा बैठक झाली मी जिल्हाध्यक्ष सुरेश सोडणे माझे सर्व सहकारी पदाधिकारी बैठकीला उपस्थित होतो या उभ घातलेल्या धुळे जिल्ह्यातल्या चार नगरपंचायतींमध्ये शिरपूर शिंखेडा धुंडाईचा आणि पिंपळनेर या संदर्भात काय भूमिका घ्यावी या संदर्भात दादांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं तटकरे साहेबांचं कोकाटे साहेबांचं लाभलं त्यामध्ये असा निर्णय झाला की स्थानिक लेवलला जर युती होत असेल तर करा राज्य लेवलला युती होईल किंवा नाही ते आज सांगता येणार नाही पण स्थानिक लेव्हलला महायुती बरोबर आपण सरकारमध्ये आहोत आणि स्थानिक लेवलला जर आपल्याशी कोणी हात पुढे केला निवडणुकीत तर महायुतीमध्ये तुम्ही जिल्हाध्यक्षांनी तो निर्णय घ्यायचा आहे स्थानिक पदाधिकाऱ्यांना भरभरून घेऊन आणि युती नाही झाली तर चारही नगरपालिका पालिका आम्हाला सोबळावर लढण्याची परवानगी दिलेली आहे त्याच्या ताकदीने सांग त्या दृष्टीने मी आज पिंपळ येथे मानेकडाव कोकटे साहेब यांच्याशी चर्चा करून नंदुरबारून आज सकाळी पर्यंत इथं आलो आज पिंपळवासीयांची भेट घ्यावी पत्रकार बांधवांशी चर्चा करावी पदाधिकाऱ्यांशी चर्चा करावी आणि आपली काय रणनीती ठरलेली आहे काय कामाचा आढावा आहे ते घेण्यासाठी मी इथं आलो युती झाली तरी चालेल नाही झाली तरी आम्ही लढत घडण्याच्या तयारीत आहोत वीस अधिक एक अशी एकवीस जागा पिंपळी नगरपालिकेत आमची तयारी जवळजवळ पूर्णत्वास आलेली आहे ऐंशी टक्के उमेदवारांची चाचपणी आणि काम पूर्ण आम्ही केलेलं आहे कारण या गावाने आम्हाला आमच्या नेत्यांवर अजितदा गेल्या पंधरा वर्षात तीन वेळा आम्हाला विजय दिलेला आहे आणि त्या विश्वासाच्या जोरावर जनतेच्या विश्वासाच्या आणि भरवशाच्या जोरावर आणि आमच्या नेत्यांचे दिमागदार काम आणि कर्तृत्व हे समोर ठेवून डिंबरवाशियांच्या समोर आम्ही चौथ्यां या निवडणुकीला सामोरे जात आहोत चोवीस पंधरा वर्षाच्या कालखंडात इथल्या जनतेने अबाल वृद्धांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर नऊ चौदा आणि एकोणावीस तीनदा आमच्यावर विश्वास दाखवला तिघ निवडणूक आम्ही जिंकले म्हणून चौदा आम्ही ही निवडणूक त्या जनतेच्या विश्वासाच्या जोरावर निवडणुकीला सामोरे जात आहोत युती झाली तर शंभर टक्के आम्ही दोन पावलं मागे जाऊ युती नाही झाली तर ता पूर्ण ताकणी ताकदीविषयी आम्ही वीस अधिक एक एकवीस जागा लढण्याच्या तयारीत आहोत नुकताच वातावरणाचा जो आता वातावरण बदललेलं आहे हवामानाचं सहा सहा महिन्या अवकाळी पाऊस पडतो विदर्भात झालेली वित्त आणि मनुष्य आणि आणि शेतजीवनीच प्रचंड नुकसान पूरग्रस्तांमुळे झालेलं आहे ते आमच्या नेत्यांनी एक वर्ष अगोदर हिरून पिंपळकरांची संरक्षण भिंतीची वर्षानुवर्षाची मागणी होती मदत पुनर्वसन खात हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला नवीन सरकारमध्ये मागच्या वर्षी आलं आम्ही सरकारमध्ये सहभागी झालो तेवीस चोवीसला ते खातं आमच्याकडे आलं तत्कालीन सरपंच आणि जिल्हा परिषद सदस्यांनी आमच्याकडे दोन कोटी रुपयाच्या निधीची मागणी केली मी तेव्हाही जिल्हाध्यक्ष होतो जिल्हाध्यक्ष या नात्याने या गावाशी आमचा जवळचा संबंध पारंपरिक आहे नदीला आजूबाजूला दोघं तीरावर संरक्षित मिळतं पाहिजे आणि या गावातल्या नागरिकांची नैसर्गिक आपत्तीपासून ना प्रथमता संरक्षण करणं हे आमचं काम समजून आम्ही दोघं बाजूने दोन दोन कोटी रुपये असे चार कोटीचा निधी दिला टेंडर काढले काम सुरू होणं बाकी आहे निधी येऊन जमा आहे टेनल झालेला आहे आणि मग चौथ्यांदा आम्ही तुमचा विश्वास परत मिळवण्यासाठी या ठिकाणी आज शहराध्यक्ष प्रकाश बापू शिरसाट हजार आहेत तालुकाध्यक्ष विलास देशले आहेत माजी बांधकाम सभापती जितूदा बिरारिस आहेत दादा पठाण आहेत राकेश शेवाळे आहेत छोटू काका आहेत आणि सर्व प्रमुख पदाधिकारी आमचे पवार आहेत संभाव्य उमेदवार हे सर्व कैलास पवार ना मग रवी पवार आहेत हे सर्वजण आम्ही आज वीस अधिक एकवीसच्या तयारीची आणि प्राथमिक चाचणीसाठी आलेलो आहोत आज आज तर मी तुम्हाला एवढंच सांगेल पण भविष्य काळात गेल्या दहा पंधरा दिवसात दहा दोन आता दहा सप्टेंबर दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर पेपर भरायची मुदत ऐंशी वर्षी त्याच्यानंतर खरंच चित्र स्पष्ट होईल युती होते का नाही होते त्याच्यावर पुढं पुढच्या रणनीतीसाठी मी तुमच्याशी पुन्हा संपर्क लवकरच करेल तुमचा भूमिका माझी आज एवढी आहे